हाय गाईज, नमस्कार. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले बटाट्याचे काप. आता म्हणजे बहुतेक जणांना माहीत असेल ते, तर म्हणजे एकदम सिम्पल आहे बनवायचं, म्हणजे असं जास्त वेळ त्याला लागत नाही. समजा कधी आपण जेवायला बसलो किंवा कधी कधी होतं ना, म्हणजे जेवायला बसलो आपली भाजीच संपली, पण मग आता भाजी नाही तर मग पटकन काय बनवायचं, किंवा पाहुणे आले तर भाजी नाही उरली, असं होतं कधी कधी. तर मग त्यासाठी ही रेसिपी बेस्ट आहे. तर चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर गाईज, आता मी बटाट्याचे काप बनवणार आहे. एकदम सिम्पल आहे आणि पटकन झटपट होणारी आहे. तर हे बघ, मी दोन बटाटे घेतलेत. ॲक्च्युली माझ्याकडे हा एकच मोठा होता, हा छोटा होता. तसे ते बटाट्याचे कापायला थोडे बटाटे थोडे मोठेच पाहिजे. माझ्याकडे जे अवेलेबल आहे ते त्याच्यातून मी बनवते. बटाटे मी चांगले धुवून घेतले आणि रवा पण घेतला, रवाही आपण लागणार आहे. आता मी तो कुठे वापरणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर बटाटे आपण पहिले काप करून घेऊ. हे काय साळायचे वगैरे नाही आहे, काप जाडसरच करायचे. बघा, इतपत एवढंच करायचे. बटाटे धुवून घेतले त्यामुळे आपल्याला बटाटा परत धुवायची गरज नाही आहे. जास्त जाडही नाही आहे आणि जास्त पातळही कापायची नाही आहे. हे बघा, इतक्यात. जर एकच खूप मोठा बटाटा असेल तर त्यातच भरपूर स्लाइस पडतील. नुसते पण खायला खूप छान लागतात. हे बघा, एवढे आपले काप झाले. आता काही छोटे झाले कारण की एक बटाटा छोटा होता म्हणून. आता याच्यावर आपण मसाले टाकणार आहे. हळद थोडीच टाकणार, जास्त नाही. हळद ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. लाल तिखट, आणि मी फक्त लाल तिखटच टाकणार, जास्त काय टाकणार नाही. तुम्हाला जर धना पावडर, गरम मसाला वगैरे काय टाकायचं टाकू शकता. आणि चवीपुरते मीठ थोडं, जास्त नाही. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ.
एकदम चटपटीत तिखट मस्त लागतात, छान लागतात. तर मसाले आपण सगळे लावून घेतले त्याला. तोपर्यंत आपण पॅन गरम करायला ठेवू. पॅन गॅसवर ठेवला आहे. आता आपले हे काप मसाला करून झालेत, मीठही टाकले. आता हा जो रवा घेतला आहे मला दाखवते. हा जो रवा घेतला आहे यामध्ये आपल्याला थोडं लाल तिखट टाकायचं, जास्त नाही, थोडं बस, एवढं, जास्त नाही टाकायचं. आणि ते हाताने मिक्स करायचं जेणेकरून ते थोडं रवा लालसर दिसेल. फॉर एक्झाम्पल, जेव्हा आपण मच्छी फ्राय करतो बघा, तसं रवा मच्छीला असे मसाले लावून मग आपण रव्यामध्ये बुडून सेम तसंच. आता म्हणजे तेल टाकू, गॅस फुल करते पॅन तापवायला. किती छान दिसत आहेत. आणि एकदम कुरकुरीत पण होतं. थोडं तेल तापले का बघू आपण. तेल तापलंय. आता आपण हे त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकू. ह्याच्यामध्ये डीप करून पूर्ण हे बघा असं एकदम छान दिसतात. मी साईड साईडने टाकते, गॅस कमी करते जेणेकरून ते लागायला नको. खूप मस्त असं त्याच्यामध्ये जर अजून मसाले ॲड केले तर अजून छान, चाट मसाला म्हणा, जो तुम्हाला जे मसाले आवडतात ते. असं आपण एक एक सोडू याच्यामध्ये आणि कमी तेलात होते.
फॅन जरा फिरवून घेते फॅन, कारण की तेल जरा मध्ये साचलं आहे म्हणून. कसं साईडने पण तेल लागलं जाईल. आता आपण हे एक साईड चांगली भाजून देऊ. तर काय आता आपण एक साईड भाजली का बघू, चांगली फ्राय झाली आहे का. हे बघा, पूर्ण कलर चेंज झाला आहे. आता आपण पलटी मारून घेऊ. आणि कुरकुरीत पण होतात. तुम्ही रव्यामध्ये जर थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल. तुम्हाला माहिती आहे तांदळाचं पीठ टाकल्याने अजून कुरकुरीत होतात. आता हे आपण त्याचप्रमाणे जशी आपण मगाशी एक साईड भाजून गेली तशी ही एक साईड आपण चांगली भाजून घेऊ. तर गाईज हे बघा, दुसरी साईड पण चांगली भाजली आहे, बघू शकता. तर आपण हे काढून घेऊ. ठीक आहे. गॅस कमीच ठेवला आहे मी, तुम्हाला दाखवते मी. हे दुसरं टाकून घेऊ. हे सगळं टाकून घेऊ आपण. आणि ते शिजलेत की नाही तुम्हाला दाखवते मी. हे मागाशी काढलेत, दाखवते थांबा. थोडंसं तेल फिरवू आपण त्याच्यावर, जास्त नाही, थोडं वरून. ओके, गॅस कमीच ठेव. आता हे तुम्हाला दाखवते मी शिजलेत की नाही ते. हे बघा, एकदम बघू शकता, चमच्याने कट होतं, याचा अर्थ शिजले ते. असंही दाखवते. हे बघा, किती छान दिसतं एकदम असं तोंडी लावायला खूप छान आहे, नुसते पण खायला छान आहे किंवा एखाद्या सॉससोबत खायला तर सॉससोबत खायला पण छान आहे. तर आपण पलटी मारून घेऊ, कारण की आपला पॅन चांगला तापलेला आहे, त्यामुळे ते पटकन फ्राय झाले. आणि हे जरा त्याच्यापेक्षा थोडे हे जरा पातळ होते, कारण की एक बटाटा बारीक होता म्हणून, त्यामुळे पटकन एक साईड भाजली गेली आहे. हे बघा, थोडा वेळ हे होऊन देऊ परत. तर गाईज हे पण झाले, आता आपण काढून घेऊ. तुम्हाला दाखवते मी. हे जरा थोडे पातळ होते त्यामुळे ते पटकन फ्राय झाले. गॅस बंद करते मी आता. हे बघा किती छान दिसत आहेत. तुम्हाला माझी बटाट्याचे कापची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तर गाईज तुम्हाला ही बटाट्याच्या कापाची रेसिपी कशी वाटली, आहे की नाही झटपट होणारी, तर मला कमेंट करून सांगा. आवडल्यावर लाईक करा, कमेंट करा, म्हणजे कमेंट करा मला आवडल्यावर, आणि ट्रायसुद्धा करा, ते तसं मी तुम्हाला नेहमी सांगते. आणि आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.